Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पुणे मंडळासाठी ऑक्टोबरमध्ये म्हाडाची लॉटरी निघालेली होती. त्याच लॉटरीची काही अंतिम लिस्ट आहे ती म्हाडाच्या साईडवर उपलब्ध आहे. त्याच अंतिम अर्जदाराच्या यादीनुसार कोणत्या प्रकल्पासाठी किती अर्ज आलेले आहे ह्याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. हा आपला part 3 आहे. आपण पार्ट 1, 2मध्ये बाकीच्या scheme कव्हर केलेल्या होत्या. आता ह्या पार्टमध्ये आज आपण scheme क्रमांक 800 ते 830पर्यंतच्या scheme बघणार आहोत. त्यामध्ये काही लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच विनर झालेला आहे. त्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी घरे जास्त आहे आणि अर्ज कमी आलेले आहेत. तर चला आपण बघूया. scheme क्रमांक 801A landmark Sujuria Dondurgaon 1 BHKची ह्या ठिकाणी टोटल 5 घरे उपलब्ध होती. जनरल पब्लिकसाठी 6 अर्ज आलेले आणि SC पब्लिकसाठी, SC कॅटेगरीसाठी फक्त एकच अर्ज आलेला आहे. ह्या ठिकाणी एकच अर्ज आल्यामुळे SC कॅटेगरीमध्ये जो कोणी अर्जदार आहे तो लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच विनर झालेला आहे. आपण ग्रीन ते हायलाईट केले, मी ते ग्रीनमध्ये ते लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच त्या कॅटेगरीमधले अर्जदार हे विनर असणार आहे, त्यामुळे मी ते ग्रीन हायलाईट केलेले आहे. scheme क्रमांक 801B landmark Sujuria Dondurgaon 1.5 BHKची ह्या ठिकाणी प्रत्येक कॅटेगरीसाठी एक एक घर उपलब्ध होते, ST, EX आणि HG. But ह्या ठिकाणी SC, sorry, HG कॅटेगरीसाठी फक्त एकच घर उपलब्ध होतं आणि अर्ज आलेले 3 आणि बाकीच्या त्या काही 2 कॅटेगरी आहेत त्यासाठी एकही अर्ज आलेला नाही आहे. scheme क्रमांक 802B Pristine Alur part 1 Kharadi 2 BHKचे त्या ठिकाणी टोटल 2 घरे उपलब्ध होते. GP कॅटेगरीसाठी एक अर्ज आहेत 827, ST कॅटेगरीसाठी एक अर्जदार आहेत 18. scheme क्रमांक 803B Enoch Mundhwa 2 BHKची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एक घर उपलब्ध होतं, अर्ज आलेले 177 आणि बाकीच्या कॅटेगरीसाठी एकही अर्ज आलेला नाही आहे. scheme क्रमांक 804B Nivasa Lohegaon 2 BHKची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एक घर उपलब्ध होतं, अर्ज आलेले 2, ST कॅटेगरीसाठी 2 घरे उपलब्ध होते, अर्ज आलेले 4 आणि बाकी कॅटेगरीसाठी एकही अर्ज आलेला नाही आहे. scheme क्रमांक 805B AC about wing B phase 2 Kiwale 2 BHKची ह्या ठिकाणी CG कॅटेगरीसाठी 2, एक्स सर्व्हिसमॅनसाठी 5, जनरल पब्लिकसाठी 197 तर जनरलिस्टसाठी 2 अर्ज आलेले आहेत. scheme क्रमांक 806 city 1 sky Kiwale 2 BHKची ह्या ठिकाणी एक सर्व्हिसमॅनसाठी एक घर उपलब्ध होतं, 3 अर्ज आलेले आहेत आणि ST कॅटेगरीसाठी एकही अर्ज आलेला नाही आहे. scheme क्रमांक 807 कोहिनूर वेस्ट व्ह्यू पुनावळे 1 BHKची ह्या ठिकाणी CG कॅटेगरीसाठी 2 घरे उपलब्ध होते, अर्ज आलेला आहे 1.
CG category 2 घरे उपलब्ध, बट अर्ज एक असल्यामुळे CG कॅटेगरीमधील तो अर्जदार आहे तो सुद्धा विनर असणार आहे. EX कॅटेगरीसाठी 1 घर 4 अर्ज, जनरल पब्लिकसाठी 4 घर उपलब्ध 119 अर्ज. SC कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध होतं, 4 अर्ज आलेले आहेत. SG कॅटेगरीसाठी 2 घरे उपलब्ध होते, 13 अर्ज आलेले आहेत. ST कॅटेगरीसाठी 2 घरे उपलब्ध होते, 3 अर्ज आलेले आहेत. scheme क्रमांक 808 ए फ्लोरा किवळे 1 BHKची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी 1 घर उपलब्ध होते, अर्ज आलेले आहेत 8, बाकी कॅटेगरीसाठी एकही अर्ज आलेला नाही आहे. scheme क्रमांक 809 ए रोशन माइलस्टोन ताथवडे ह्या ठिकाणी SC कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध होतं, अर्ज आलेले आहेत 11. scheme क्रमांक 812 ए स्वस्तिक ट्विन टावर चऱ्होली 1 BHKची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी 3 घरे उपलब्ध होती, अर्ज आलेले 67. scheme क्रमांक 812 B Swastik twin tower Charholi 1.5 BHKची ह्या ठिकाणी EX कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध होतं, अर्ज आलेले 13. जनरल पब्लिकसाठी 6 घरे उपलब्ध होते, अर्ज आलेले 254. SC कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध होतं, 17 अर्ज आलेले आहेत. SG कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध, 12 अर्ज आलेले आहेत. ST कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध होतं, 2 अर्ज आलेले आहेत. scheme क्रमांक 813 ए रोशन आनंद फेज 1 सोमठाणे 1 RKची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी 29 घरे उपलब्ध होती, अर्ज आलेले 23. NTसाठी 1 घर उपलब्ध होतं, अर्ज आलेले 1. SC कॅटेगरीसाठी 6 घरे उपलब्ध, अर्ज आलेले आहेत 1. SG कॅटेगरीसाठी 3 घरे उपलब्ध होते, अर्ज आलेले आहेत 1. ह्या प्रकल्पामध्ये जितके जो कोणी अर्जदार आहे त्यांनी त्यांनी अर्ज केले ते सगळेच विनर आहे, कारण की ऑल विनर आहे, कारण की ह्या ठिकाणी प्रत्येक कॅटेगरीमध्ये घरे जास्त आहे आणि अर्ज कमी आलेले आहेत. त्यामुळे 813 एला त्यांनी जे कोणी अर्जदार आहे ते सर्व विनर आहेत. scheme क्रमांक 813 B Roshan Anand phase 1 Somthane 1 BHKची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी 16 घरे उपलब्ध होते, अर्ज आलेले 62. NT कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध होतं, अर्ज आलेले 3. SC कॅटेगरीसाठी 4 घरे उपलब्ध होते, अर्ज आलेले 8. SG कॅटेगरीसाठी 2 घर उपलब्ध होतं, एकच अर्ज आलेला आहे. EX कॅटेगरीसाठी सुद्धा 2 घर उपलब्ध होते, एकच अर्ज आलेले. त्यामुळे ह्या प्रकल्पामध्ये SG आणि EX ex serviceman हे 2 कॅटेगरीमधले अर्जदार विनर झालेले, विनर असणारे लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदर, कारण की घरे जास्त आहे, अर्ज कमी आहेत. scheme क्रमांक 814 बी, सॉरी, scheme क्रमांक 814 ए निवास मारुंजी PMRDA 1 BHKची ह्या ठिकाणी CG कॅटेगरीसाठी 4 घर उपलब्ध होतं, अर्ज आलेला आहेत 1.
DT कॅटेगरीसाठी 3 घरे उपलब्ध होती, अर्ज आलेला आहेत 1. EXसाठी 11 घरे उपलब्ध होती, अर्ज आलेले आहेत 6. जनरल पब्लिकसाठी 116 घरे उपलब्ध होते, अर्ज आलेले 290. ST कॅटेगरीसाठी 13 घरे उपलब्ध होती, फक्त एकच अर्ज आलेला आहे. HG कॅटेगरीमध्ये 11 घरे उपलब्ध होती, फक्त 4च अर्ज आलेले आहेत. NT कॅटेगरीसाठी 3 घरे 17 अर्ज. PH कॅटेगरीसाठी 7 घरे 13 अर्ज. SC कॅटेगरीसाठी 24 घरे 52 अर्ज. ह्या ठिकाणी CG, DT, EX, ST आणि HG category हे असे 5 कॅटेगरीमधले जे कोणी अर्जदारांनी ह्या स्कीममध्ये अर्ज केलेला आहे ते ऑलरेडी लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच विनर झालेले आहेत, कारण की ह्या ठिकाणी घरे जास्त आहे आणि त्या कॅटेगरीमधून अर्ज कमी आलेले. CG, DT, EX, ST आणि HG असे ह्या 5 कॅटेगरीमधून. स्कीम क्रमांक 814 B निवास मारुंजी PMRDA 1.5 BHKची. ह्या ठिकाणी CG कॅटेगरीसाठी 3 घरे उपलब्ध होते, अर्ज एकच आहे. ST कॅटेगरीसाठी 8 घरे उपलब्ध होती, 3च अर्ज. ह्या ठिकाणी CG आणि ST कॅटेगरीमधले अर्जदार हे विनर असणार आहे. DT कॅटेगरीमध्ये 2 घरे 4 अर्ज. एक्स सर्व्हिसमॅनसाठी 7 घरे 14 अर्ज. जनरल पब्लिकसाठी 72 घरे 401 अर्ज. NT कॅटेगरीसाठी 2 घरे 24 अर्ज. फिजिकल हँडिकॅपसाठी 4 घरे 11 अर्ज. HG कॅटेगरीसाठी 7 घरे 13 अर्ज. SC कॅटेगरीसाठी 15 घरे 51 अर्ज. स्कीम क्रमांक 815 51B inclusive housing Balewadi 2 BHK. ह्या स्कीमला खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आपण बघू शकतो ह्या ठिकाणी की एका घरामागे खूप मोठे कॉम्पिटिशन असणार आहे. HG कॅटेगरीसाठी 3 घरे 152 अर्ज. AR कॅटेगरीसाठी 1 घर 10 अर्ज. CG कॅटेगरीसाठी 1 घर 18 अर्ज. DF कॅटेगरीसाठी 1 घर 1 अर्ज. ह्या स्कीममध्ये फक्त जो कोणी DF कॅटेगरीमधला अर्जदार आहे तो लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच विनर झालेला आहे, कारण की ह्या ठिकाणी 1 घर एकच अर्ज आलेला आहे. DT कॅटेगरीसाठी 1 घर 45 अर्ज. ST कॅटेगरीसाठी 4 घरे 55 अर्ज. GP कॅटेगरीसाठी 33 घरे 3688 अर्ज. FF कॅटेगरीसाठी 2 घर 15 अर्ज. NT कॅटेगरीसाठी 1 घर 203 अर्ज. PH कॅटेगरीसाठी 2 घर 125 अर्ज. SC कॅटेगरीसाठी 7 घरे 315 अर्ज. EX कॅटेगरीसाठी 3 घरे 92 अर्ज. स्कीम क्रमांक 816 नॅटी एमराल्ड बाणेर 1 BHK. ह्या ठिकाणी AR कॅटेगरीसाठी 3 घरे उपलब्ध होती, 4 अर्ज. CG कॅटेगरीसाठी 3 घरे उपलब्ध, 7 अर्ज. DT कॅटेगरीसाठी 2 घरे 29 अर्जदार. EX कॅटेगरीसाठी 7 घरे 63 अर्जदार. FF कॅटेगरीसाठी 4 घरे 6 अर्ज. SC कॅटेगरीसाठी 16 घरे उपलब्ध, 238 अर्ज. HG कॅटेगरीसाठी 7 घरे उपलब्ध, 118 अर्ज. ST कॅटेगरीसाठी 9 घरे उपलब्ध, 35 अर्ज. GP कॅटेगरीसाठी 74 घरे उपलब्ध, 2622 अर्ज. JR कॅटेगरीसाठी 4 घरे उपलब्ध, 2 अर्ज.
ME कॅटेगरीसाठी म्हाडा एम्प्लॉईसाठी 3 घरे 3 अर्ज. NT कॅटेगरीमध्ये 2 घरे 124 अर्ज. PH कॅटेगरीमध्ये 4 घरे 832 अर्ज. सॉरी, PH कॅटेगरीमध्ये 4 घरे उपलब्ध, 82 अर्ज आलेले. ह्या ठिकाणी JR category आणि ME कॅटेगरीमधले जे कोणी अर्जदार आहे ते लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच विनर असणार आहे, कारण की ह्या ठिकाणी JR कॅटेगरीसाठी 4 घर आणि 2 अर्जदार आहे, म्हाडा एम्प्लॉईसाठी 3 घरे आणि 3 अर्जदार आहे. आपल्याला ह्या ठिकाणी कळते की ते चांगलं चांगलं लोकेशन आहे. समजा बालेवाडी, वाकड, खराडी अशा चांगल्या लोकेशनला जास्त प्रतिसाद मिळालेला आहे. स्कीम क्रमांक 813 न्याती भावठाण 1 BHKची ह्या ठिकाणी ARसाठी 2 घर उपलब्ध होते, 5 अर्ज. CG कॅटेगरीसाठी 2 घरे उपलब्ध, 4 अर्ज. DT कॅटेगरीसाठी 1 घर 17 अर्ज. एक्स सर्व्हिसमनसाठी 5 घरे उपलब्ध, 41 अर्ज. FF कॅटेगरीसाठी 2 घरे उपलब्ध, 4 अर्ज. ST कॅटेगरीसाठी 6 घरे उपलब्ध, 16 अर्ज. जनरल पब्लिकसाठी 53 घरे उपलब्ध, 1609 अर्ज. जनरलिस्टसाठी 2 घरे उपलब्ध, 3 अर्ज. NT कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध, 65 अर्ज. PH कॅटेगरीसाठी 3 घरे उपलब्ध, 44 अर्ज. SG कॅटेगरीसाठी, सॉरी, SC कॅटेगरीसाठी 11 घर 136 अर्ज. SG कॅटेगरीसाठी 5 घरे 66 अर्जदार. स्कीम क्रमांक 818 A Yash Gracia D wing Dhanori 1 RKची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी 19 घरे उपलब्ध, 19 अर्ज आलेले, 2च घरे उपलब्ध होती. स्कीम क्रमांक 818 B Yash D wing 2 BHK ह्या ठिकाणी एक सर्व्हिसमन 1 घर 38 अर्ज. जनरल पब्लिकसाठी 12 घरे 1153 अर्ज. ST कॅटेगरीसाठी 1 घर 13 अर्ज. PH कॅटेगरीसाठी 1 घर 42 अर्ज. SC कॅटेगरीसाठी 2 घर 58 अर्ज. SG कॅटेगरीसाठी 1 घर 62 अर्ज. स्कीम क्रमांक 819 आर्यबन किवळे 1 BHKची ह्या ठिकाणी EX कॅटेगरीसाठी 1 घर 4 अर्ज. जनरल पब्लिकसाठी 13 घरे 238 अर्ज. जनरल पब्लिकसाठी एकच घर उपलब्ध होतं आणि एकच अर्ज आलेला आहे, म्हणून ह्या कॅटेगरीमधील जो कोणी अर्जदार आहे तो लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदर विनर आहे. PH कॅटेगरीसाठी 1 घर 4 अर्ज. SC कॅटेगरीसाठी 2 घरे 13 अर्ज. SG कॅटेगरीसाठी 1 घर 5 अर्ज. ST कॅटेगरीसाठी 1 घर 2 अर्ज. स्कीम क्रमांक 821 GT pride Ravet ह्या ठिकाणी 2 BHKचे SC कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध होतं, अर्ज आलेले आहेत 143. जनरल पब्लिकसाठी 5 घरे उपलब्ध होते, अर्ज आलेले आहेत 1889.
scheme क्रमांक 822 हरिविश्वा इन्फिनिया फेस 1 ताथवडे 2 BHKचे ह्या ठिकाणी EX कॅटेगरीसाठी एक घर 34 अर्ज, जनरल पब्लिकसाठी 10 घरे 1630 अर्ज, SC कॅटेगरीसाठी 2 घर 124 अर्ज, SG कॅटेगरीसाठी एक घर 58 अर्ज, ST कॅटेगरीसाठी एक घर 13 अर्ज. स्कीम क्रमांक 823 मॅग्नस किवळे 2 BHKची ह्या ठिकाणी EX कॅटेगरीसाठी एक घर 24 अर्ज, जनरल पब्लिकसाठी 9 घरे 569 अर्ज आलेले आहेत. 9 घरांना 569 अर्ज. SC कॅटेगरीसाठी एक घर उपलब्ध होतं, 32 अर्ज आलेले आहेत. SG कॅटेगरीसाठी एक घर 30 अर्जदार, ST कॅटेगरीसाठी एक घर 3 अर्जदार असे टोटल 13 घरे ह्या ठिकाणी उपलब्ध होते. स्कीम क्रमांक 824 मृणालिनी A type Mhada Chikhli 1 BHKची ह्या ठिकाणी एक सर्व्हिसमनसाठी एक घर उपलब्ध, एकच अर्ज. PH कॅटेगरीसाठी एक घर एकच अर्ज, ST कॅटेगरीसाठी एक घर उपलब्ध होतं, एक अर्ज आलेला आहे. म्हणून ह्या कॅटेगरीमधले जे काही EX कॅटेगरीमधलं, PH category आणि ST कॅटेगरीमधले अर्जदार हे लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदर विजेता आहे. SC कॅटेगरीमध्ये 2 घरे 9 अर्ज, GP कॅटेगरीमध्ये 12 घरे उपलब्ध होते, 127 अर्ज, SG कॅटेगरीमध्ये एक घर उपलब्ध होतं, 2 अर्ज आलेले आहेत. असे टोटल 20 घरे या कॅटेगरीमध्ये उपलब्ध होती. स्कीम क्रमांक 825 A palm spring Ravet 1 RKचे total ह्या ठिकाणी 6 घरे उपलब्ध होते. SC कॅटेगरीसाठी एक घर तर 3 अर्ज आलेले. जनरल पब्लिकमध्ये 5 घरे उपलब्ध होती, 40 अर्ज आलेले आहेत. स्कीम क्रमांक 825 B palm spring Ravet 1 BHKची ह्या ठिकाणी SC कॅटेगरीसाठी 3 घरे 45 अर्ज, ST कॅटेगरीसाठी 2 घरे 3 अर्ज, GP कॅटेगरीसाठी 10 घर 461 अर्ज, AR कॅटेगरीसाठी 1 घर 1 अर्ज, म्हाडा एम्प्लॉईसाठी 1 घर 1 अर्ज. ह्या ठिकाणी AR कॅटेगरीमधला आणि म्हाडा एम्प्लॉईमधला जो कोणी अर्जदार आहे तो लॉटरीच्या अगोदरच, लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच विनर ठरलेला आहे. स्कीम क्रमांक CG 1 घर 3 अर्ज, एक सर्व्हिसमन 1 घर 8 अर्ज, PH 1 घर 16 अर्ज, SG 1 घर 15 अर्ज. स्कीम क्रमांक 826 A Parkwest Kiwale 1 BHKचे टोटल ह्या ठिकाणी 2 घरे जनरल पब्लिकसाठी उपलब्ध होते, अर्ज आलेले 33. स्कीम क्रमांक 826 B Parkwest Kiwale 2 BHKची ह्या ठिकाणी SC कॅटेगरीसाठी 2 घरे 34 अर्ज, जनरल पब्लिकसाठी 14 घरे 569 अर्ज, एक सर्व्हिसमनसाठी 1 घर 17 अर्ज, जनरलसाठी 1 घर 5 अर्ज, फिजिकल हँडिकॅपसाठी 1 घर 20 अर्ज, ST कॅटेगरीसाठी 1 घर 7 अर्ज, SG कॅटेगरीसाठी 1 घर 21 अर्ज.
scheme क्रमांक 827 सत सॉरी scheme क्रमांक 827, Platinum City Light Moshi 1 BHKची ह्या ठिकाणी SC कॅटेगरीसाठी चार घर 20 अर्ज, ST कॅटेगरीसाठी दोन घरे 11 अर्ज, एक्ससाठी दोन घरे सहा अर्ज, HG कॅटेगरीसाठी दोन घर 13 अर्ज, जनरल पब्लिकसाठी 14 घरे 307 अर्ज आणि डिफेन्स फॅमिलीसाठी एक घर उपलब्ध होतं, एकच अर्ज आलेला आहे. त्यामुळे डिफेन्स फॅमिलीमधला जो कोणी अर्जदार आहे तो लॉटरी ड्रॉच्या अगोदरच विजेता असणार आहे. फिजिकल हँडिकॅपसाठी एक घर चार अर्ज. स्कीम क्रमांक 828 ह्या ठिकाणी CG कॅटेगरीमध्ये एकच घर उपलब्ध होतं, एकच अर्ज आलेला आहे. त्यामुळे ह्या कॅटेगरीमधला CG कॅटेगरीमधला अर्जदार विजेता असणार आहे. Scheme HG category sorry SC कॅटेगरीसाठी चार घर 37 अर्ज, NTसाठी एक घर 46 अर्ज, DTसाठी एक घर आठ अर्ज, एक्स सर्व्हिसमनसाठी दोन घर 16 अर्ज, PHसाठी एक घर सहा अर्ज, जनरल पब्लिकसाठी 15 घरे 560 अर्ज, HG कॅटेगरीसाठी दोन घर 37 अर्ज, ST कॅटेगरीसाठी दोन घरे 12 अर्ज. स्कीम क्रमांक 829 A, Austin Arena Tathawade 1 RKची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी चार घरे उपलब्ध होते, अर्ज आलेले आहेत 83. स्कीम क्रमांक 829, Austin Arena Tathawade 1 BHKची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी 13 घरे उपलब्ध होती, अर्ज आलेले आहेत 1461. फिजिकल हँडिकॅपसाठी एक घर 39 अर्ज, SC कॅटेगरीसाठी दोन घर 64 अर्ज, HG कॅटेगरीसाठी एक घर 57 अर्ज, ST कॅटेगरीसाठी एक घर 57 अर्ज, एक्स सर्व्हिसमनसाठी एक घर 29 अर्ज. स्कीम क्रमांक 830, Ganesh Bela Roja Phase 2 Punawale 2 BHKची ह्या ठिकाणी CG कॅटेगरीसाठी एक घर आठ अर्ज, डिफेन्स फॅमिलीसाठी एक घर एक अर्ज. ह्या स्कीममध्ये डिफेन्स फॅमिलीमधला जो कोणी अर्जदार आहे तो लॉटरी ड्रॉच्या अगोदरच अर्ज विजेता ठरलेला आहे, कारण की ह्या ठिकाणी एकच घर उपलब्ध, एकच अर्ज आलेला आहे. DT कॅटेगरीसाठी एक घर 14 अर्ज, एक्स सर्व्हिसमॅनसाठी तीन घर चार अर्ज, जनरल पब्लिकसाठी 30 घरे 1226 अर्ज, जनरलिस्टसाठी एक घर चार अर्ज, फ्रीडम फायटरसाठी एक घर दोन अर्ज, NTसाठी एक घर उपलब्ध होतं, 77 अर्ज, फिजिकल हँडिकॅपसाठी दोन घरे उपलब्ध होतं, 31 अर्ज आलेले. HG कॅटेगरीमध्ये तीन घरे उपलब्ध होते, 34 अर्ज आलेले आहेत. ST कॅटेगरीमध्ये तीन घरे उपलब्ध, 9 अर्ज, SC कॅटेगरीमध्ये सहा घरे उपलब्ध, 34 अर्ज. अशा प्रकारे आपण स्कीम क्रमांक 800 ते 830पर्यंत कोणत्या कॅटेगरीसाठी किती अर्ज आलेले आहे आणि लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदर काही काही स्कीममध्ये काही कॅटेगरीमध्ये काही विजेते ठरलेले आहेत याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघितली. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आता आपण पुढच्या भागा पार्ट 4मध्ये जे काही रिमेनिंग स्कीम राहिलेले आहेत त्या सविस्तर स्कीम आपण बघणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.